नमस्कार श्रोते हो, कथा कॉर्नरच्या आजच्या बाराव्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्यासमोर मी सादर करणार आहे व पु काळे लिखित कथा चतुर्भुज. ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत प्लॅटफॉर्मला मी मारीत असलेली ही फेरी आठवी होती. प्लॅटफॉर्म माणसांनी सांडेपर्यंत भरलेला होता. एकमेकांच्या धक्क्यांनी माणसं फक्त रेल्वे लाईनवर पडत नव्हती इतकंच. वेड्या वाकड्या पसरलेल्या ट्रंका, होल्डॉलची बेडौल गाठोडी, टिफिनचे डबे आणि मग्स, सामानांच्या ह्या डोंगरातच सर्वत्र पसरलेली माणसं माणसं. ही एवढी कुठून आली? बरं, आली तर आली, कुठून का येईनात, पण ही सगळी ह्याच गाडीला का तडफडलीत? कधी नव्हे ते मी पुण्याला चाललोय. शक्यतो मी प्रवास टाळतो. अऋणी अप्रवासी तो सुखी. पण आता अगदी जीवन मरणाचा प्रश्नच उद्भवला. मग नको जायला. पुष्पाचं पत्र गेल्या कैक दिवसात नव्हतं आलं, ते आज दुपारी आलं होतं. त्या पत्रातला मजकूर दाहक होता. तिच्या वडिलांनी आमच्या लग्नाला म्हणे विरोध केला होता. त्यांच्या मते अस्मादिक मवाली. माझ्या नादी लागून पुष्पाचं जीवन मातीमोल होणार. याउपर पुष्पा माझा नाद सोडणार नसेल तर तिला तिचा मार्ग मोकळा वगैरे वगैरे. पण ह्या मजकुरापेक्षा पत्रातला उत्तरार्ध जास्त चांगला, सनसनाटी. पहिला स्वातंत्र्योत्सव म्हणून मुंबईचा थाटमाट पाहण्यासाठी पुष्पा व तिचे प पु पी अर्थात परमपूज्य पिताजी उद्या सकाळी पुण्याहून मुंबईला येणार होते. त्यापूर्वीच मी पुण्याला हजर होऊन प्लॅटफॉर्मवरील गर्दीचा फायदा घेऊन एखाद्या रहस्यकथेत शोभेल अशा रीतीनं पुष्पाला पळवावं वगैरे आखणी होती. कदाचित तिचे प पु पी मुंबईला न येता तिला फक्त स्टेशनवरच सोडायला येण्याची शक्यता होती. कोणत्याही परिस्थितीत मात्र मी पुण्याला जाणार एवढं नक्की होतं. आज चौदा ऑगस्ट. ऑफिसातून घरी येतो तो हे पत्र. तसाच इतर काम आटपून बोरीबंदरला आलो तो इथं ही जत्रा. पावसाळ्यात माळ रानावर गवत काय माजावं तेवढी माणसं इथं उगवलेली. ठिकठिकाणी बसलेली, लोळणारी, जाता येता तांबूल सेवन करून बसल्या जागी रंगकाम करणारी. एक ना दोन. मन आंबून गेलं, विटून गेलं. प्लॅटफॉर्मवरची माणसं आणि वेडेवाकडे वाटेत आलेले ट्रंकांचे कोपरे चुकीत चुकीत हिंडताना मी पार खचलो. मनाला उमेदच वाटेना. समोर पुण्याला जाणारी पॅसेंजर उभी होती. खिडक्या खिडक्यांमधून माणसं, त्यांच्या पाठी एकमेकांच्या उरावर बसलेली माणसं. आरडाओरडा ब्रह्मांड समोर होतं. गाडी सुटायला पंधरा मिनिटं होती आणि त्या दृष्टीनं जागा आहे असं म्हणण्यासारखं एकच स्थान राहिलं होतं, ते म्हणजे इंजिन.
माझ्यासमोर उभ्या आयुष्याचा प्रश्न होता. अगदी जीवन मरणाचा सवाल होता. आणि पंधराच मिनिटांनी सुटणाऱ्या पॅसेंजरमध्ये पाऊल ठेवायला सुद्धा जागा नव्हती. त्या क्षणी ज्यानं मला जागा दिली असती ना, मी दरमहा माझा निम्मा पगार त्याला बहाल केला असता. हे सगळं कमी होतं म्हणूनच की काय, समोरून एक भली मोठी कैद्यांची रांग आली. एका हातकडीत दोघं, अशा पंचवीस जोड्या होत्या. मी मनात म्हणालो, तुम्ही आम्ही सगळेच कैदी. प्रत्येक जण कुठं ना कुठं अडकलेला. कुणाची बेडी दिसते तर कुणाची दिसत नाही, एवढाच काय तो फरक. मी इथं त्रिशंकूसारखा मुंबईत पण नाही, पुण्यातही नाही, तर फक्त प्लॅटफॉर्मवर. पण हे काहीच नाही. त्या कैद्यांच्या फलटणीबरोबर एक पोलीस ऑफिसर चालला होता. त्याला पाहून तर मी चाटच पडलो. लहानपणी वाऱ्याच्या फुंकरीनं उडून जाणारा मोठेपणी पटेल स्टेडियमवर फ्री स्टाईल खेळताना दिसला तर काय वाटेल? तीन चोक किती हे ज्याला कधी बिनचूक सांगता आलं नाही तो मोठेपणी रँगलर झाल्याचं ऐकून काय वाटेल? ज्याच्या चेहऱ्यावर माशी कधी हलत नव्हती तो गण्या ठोंबरे पोलिसात? एवढ्या रुबाबात? छे छे, त्याला चुकवलंच पाहिजे. लहानपणी त्याला सतावलं नाही असा एकही तास गेला नाही. तो रडला नाही असा दिवस मावळला नव्हता. मास्तर लोकांनी तर पुढं पुढं त्याला स्वतःजवळ बसवायला सुरुवात केली होती. कैद्यांची ती फलटण समोरच्याच एका रिकाम्या डब्यात कोंबण्यात आली. तुरुंगातल्या एकजात पोशाखामुळं ते कैदी लोकर वाढलेल्या मेंढरांसारखे दिसत होते. त्या कैद्यांची मी लांबून पाहणी करत असताना पाठीवर सणसणीत थाप बसली. ओळखलं का? ठोंबरेनं विचारलं. न ओळखायला काय झालं? मी चाचरत म्हणालो. मघापासून माझ्या इकडून तिकडे बऱ्याच फेऱ्या झाल्या. अंगावरचे कपडेही बेतासबात होते. हातात सामान नव्हतं. अनेकांनी मला पुन्हा पुन्हा पाहिलं. आणि आता एक पोलीस ऑफिसर माझ्या मानेपाशी हात ठेवून माझ्याशी बोलत होता. लांबून पाहणाऱ्याला आम्ही मित्र आहोत हे कळेलच असं नाही. पुण्याला का? ठोंबरेनं विचारलं. जायचं होतं. मग माशी कुठं शिंकली? जागा कुठं आहे? मी लोंबकळत जाईन म्हटलं तर तेवढी जागा नाही. मी अगतिकतेनं म्हणालो. जायलाच हवं का? ठोंबरेनं विचारलं. मी लगेच म्हणालो, अरे जीवन मरणाचा प्रश्न आहे. माझ्या डोळ्यासमोर पुष्पाचा चेहरा आला. चल, मी तुझी सोय करतो. ठोंबरे म्हणाला. देवासारखा आलास. पण सोय कशी करणार? मी विचारलं. मी त्या कैद्यांना पुण्यापर्यंत नेतोय. पंधरा ऑगस्ट म्हणून त्यांना शिक्षा माफ आहे. त्या सगळ्यांना पुण्यापर्यंत गेल्यावर सोडायचंय. बरं मग? मी विचारलं. ठोंबरे शांतपणे म्हणाला, तू पण तसाच त्यांच्याबरोबर चल. गाडी सुटताना माझ्या पाठोपाठ डब्यात ये.
कैद्यांच्या डब्यात. त्याला काय झालं? वा वा, आमची पोझिशन. रात्रीचं कोण बघतंय? आता दारं खिडक्या बंद करणार, त्या एकदम पुण्याला उघडणार. तुला वाटलं तर शिवाजीनगरला उतर आणि डबा बदल. ठोंबरे निर्विकारपणे म्हणाला. मी विचारात पडलो. तसा काही धोका नव्हता. माणूस नेहमी कोणाला समजत नाही ना याच फिकिरीत असतो. सुरक्षिततेची हमी मिळाली की माणूस कोणतंही न करण्यासारखं काम करून टाकतो. मलाही यात काही धोका वाटत नव्हता. पुण्याला जायला हवंच होतं. एकदा का आयुष्यात हा धोका पत्करला तर पुढच्या सगळ्या जीवनाचं गणित मनासारखं सुटणार होतं. मी निराळ्याला येणार तेवढ्यात शिटी वाजली. माझ्यासमोर परत पुष्पाचा चेहरा आला आणि मग मी कैद्यांच्या डब्यात घुसलो. गाडी हलली. गाडी हलली आणि चालत्या गाडीतून ठोंबरे खाली उतरला. पाठोपाठ एका पोर्टरनं गाडीचा दरवाजा बंद करून बाहेरून कुलूप लावलं. ठोंबरे, हे काय? मी ओरडलो. ठोंबरे म्हणाला, मी आहेच मागच्या डब्यात. How can I travel in your compartment? मी आणखीन काही बोलणार तेवढ्यात एकानं माझा डावा पाय खेचला. मी विव्हळत खाली बसलो. राकट आवाजात एकानं विचारलं, अबे क्यों चिल्लाता है? अब हम सब आजाद होने वाले हैं. गाडीनं वेग घेतला. मी कपाळावर हात मारून घेतला. तेवढ्यात शेजारचा एक कैदी मला धक्का देत म्हणाला, अरे का फुकाट वराडतोस? सरकारनं सोडलं नसतं तर काय केलं असतंस? इतकं दिवस काढलं, आता एका रातीपायी काय जीव टाकतो यास? मी यावर मोठ्यांदा ओरडलो, अरे मी कैदी नाही. डब्यातले सगळे कैदी यावर मोठ्यांदा गळा काढून हसले. ते हसणं रडण्याहून भेसूर होतं. त्यातलाच एक जण ओरडला, अरे ऐका रे ऐका, ह्यो पाहुणा म्हणतोय की त्यो कैदी नाही. अरे कैदी नाही तर हत्त या डब्यात कशापायी आला? कैदी नाही तर काय वार्डर आहे? अरे वार्डर नाही, त्यो गव्हर्नर हाय. होय का? अरे मग बोला गव्हर्नर साहेबा की. पुन्हा जय जयकार. तेवढ्यात हातातल्या हातकडीसकट दोघं उभी राहिली. त्यातला एक जण दुसऱ्याला म्हणाला, अरे म्हाद्या, ह्या माणसाचं म्हणणं हाय की त्यो कैदी नाही, त्याला आपला वग ऐकतो का? ज्या वक्ताला त्याला काय झालं? आता आपण समधी सुटणार तेव्हा मंडलीसनी वग ऐकता का? बोला चंद्राला, तिच्या वाचून गंमत नाही. अरे मुर्दाडा, चंद्राचा आपण गळा घोटला म्हणून तर या हातकडीच्या गोळ्यात अडकलोय. आता कुठची चंद्रावळ?
हे सगळं सहन करणं अशक्य होतं. सगळी रात्र ह्या वातावरणात घालवणं अशक्य होतं. जीवाचा आटापिटा करून मी बाकावर उभा राहिलो. साखळी खेचण्यासाठी मी हात वर केले तेवढ्यात माझ्या डाव्या पायावर पोटरीवर सणसणीत लाथ बसली. विव्हळत विव्हळत मी खाली बसलो आणि लाथ मारणाऱ्या कैद्यावर हात उगारला. खामोश! तो कैदी मोठ्यांदा ओरडला. तेवढ्यात पाठीमागून मला कोणीतरी त्याच कैद्याच्या अंगावर ढकललं. माझी मान आपोआप त्याच्या हातात आली. ती घट्ट पकडीत त्यानं विचारलं, तुमच्या मित्राची नोकरी घालवता की काय? त्यानं राव तुमची पुण्यापर्यंत सोय केली, साखळी वळून तुम्ही ही चोरी समद्यासनी सांगणार की काय? माझ्या टाळक्यात लख प्रकाश पडला. समोरचा माणूस कैदी आहे याचा विसर पडून मी म्हणालो, माफ करा राव, आपलं डोकं चालेनासं झालंय. तुम्ही सांगितलं ते बरं केलं. अहो, एवढ्या प्रसंगानं तुमचं डोसकं खांद्यावर राहत नाही? या पठ्ठ्यानं आजवर चौदा खून पचवलेत. माझी दातखिळी बसली. चौदा बटाटेवडे एकदम खाल्ले या बातमीप्रमाणे शांतपणे सहजपणे तो खुनांचा हिशेब सांगत होता. ह्याचाच अर्थ आता मी आणखीन गडबड केली असती तर त्याची खुनांची संख्या आणखीन एकानं वाढली असती. त्यानं मला एखाद्या बोगद्यात तंगडी धरून फेकलं असतं तर कोणाला पत्ता नसता लागला. पन्नास कैद्यांच्या त्या डब्यात आता सगळेच वॉर्डर्स होते. कैदी मी एकटाच होतो. गाडी कल्याण स्टेशनवर उभी होती. डब्याचा दरवाजा उघडला गेला. डब्यात आणखी कैदी कोंबले गेले. डब्यात पुन्हा माणसंच माणसं. श्वास कोंडला गेला. प्लॅटफॉर्मवर समोरच दोन पोलीस ऑफिसर्स उभे होते. त्यांना सामोरं जात ठोंबरेनं सलाम ठोकला. त्या तिघांचं आमच्या डब्याकडे हातवारे करत काहीतरी बोलणं चाललं होतं. ठोंबरेनं मान डोलावली. अधिकारी निघून गेले. ठोंबरे आमच्या डब्याजवळ आला. मी विचारलं, Thombare, what is this? तुला प्रवास करणं अशक्य असेल तर तू इथं उतर, ठोंबरे म्हणाला. मी गप्प बसलो. एवढ्यात ठोंबरे पुढे म्हणाला, मी तुला एक सांगायला आलोय. काय हवंय? तुझ्या लक्षात आलं असेल की या डब्यात सगळ्यांचे युनिफॉर्म्स आहेत. तू एकटाच खाजगी कपड्यात आहेस. मी तेच म्हणणार होतो. या लोकांना जर आता माफी मिळाली आहे तर तुरुंगातून सोडल्यावर त्यांना नेहमीचे कपडे का नाही दिले? असं खरं म्हणजे नियमाप्रमाणे करीत नाहीत ना? मी ठोंबरेला सवाल केला. ठोंबरे शांतपणे म्हणाला, ती एक खाजगी बाब आहे. त्याचं कारण मी बाहेर पडू शकणार नाही. काहीतरी घोटाळा झालाय आणि या सगळ्यांना ह्याच कपड्यात आणावं लागलंय, एवढंच सांगतो. म्हणूनच म्हणतो, ज्याप्रमाणे ह्या कैद्यांना मी त्यांचे खाजगी कपडे देऊ शकत नाही, त्याचप्रमाणे मी तुला कैद्यांचा युनिफॉर्म देऊ शकत नाही. मी वैतागून म्हणालो, अरे पण त्याची गरज काय? आहे, गरज आहे. ऑफिसर लोकात चर्चा होते. आत्ताच मला खुलासा विचारण्यात आला आहे. तेव्हा माझ्यासाठी एवढं कर. काय करू? हे कपडे काढून दे अंगावरचे.
आणखीन काय करू? तसंच बसू? तशी मी तुझी पंचायत करणार नाही. खडकीला मी तुझे कपडे आणून देईन. शिवाजीनगरला गुपचूप सोडण्याची व्यवस्था करीन. तेव्हा लवकर तयार हो, प्रत्येक स्टेशनवर अशीच तपासणी होणार. ठोंबरेला अडवण्याची संधी आली होती, पण त्यात ठोंबरेपेक्षा माझंच नुकसान होण्याचा संभव होता. मीच या डब्यात गुपचूप बसलो असं सांगून ठोंबरे हात झटकू शकत होता. त्याचं ऐकल्याशिवाय गत्यंतर नव्हतं. बुशकोट आणि पॅन्ट काढून मी गंजी फ्रॉक व नाईटचा लेंगा एवढ्यातच राहिलो. नाईटचा लेंगा व तुरुंगाचा युनिफॉर्म यात बहुतांशी साम्य होतं, एवढाच फायदा. कपडे घेऊन ठोंबरे जो गेला तो परतलाच नाही. शिवाजीनगरला उतरून मला लगेच पुणे स्टेशनवर जायचं होतं. पुष्पा सकाळच्या गाडीनं मुंबईला यायची होती. गाडीनं शिवाजीनगरही सोडलं व पुणे गाठलं. गाडी बेसुमार लेट होती. म्हणजे पुष्पानं जर जनतेनं जायचं ठरवलं तर जनता सुटायला फक्त वीस मिनिटं होती. डब्याचं दार उघडलं गेलं. ठोंबरे समोर आला, पण पुन्हा त्याच्याबरोबर काही अधिकारी होते. ठोंबरे मला एकीकडं बोलू नको म्हणून खुणा करीत होता. आमची फलटण बाहेर पडली. रात्रभर या कैद्यांनी हैदोस घातला होता. अजून मी वेडा कसा झालो नाही याचं मला नवल वाटत होतं. आता हात मोकळे करण्यासाठी मी जरा हात लांब करतो तेवढ्यात माझ्या हातात बेडी पडली. हातकडी स्वतः ठोंबरेनं धरली होती. अरे हे काय? मी विचारताच ठोंबरे पुटपुटला, चुप राहा, एवढं नाटक करायलाच हवं आपल्या दोघांनाही. तू एकटाच मोकळ्या हातांचा आहेस. एवढ्यात एका ऑफिसरनं माझ्या पायावर वेताची छडी मारत विचारलं, या साल्याचे कपडे कुठे आहेत? काही विचारू नका, हा प्राणी प्रवासात बेफाम झाला. त्यानं सगळे कपडे गाडीतून फेकून दिले. तेवढ्यात दोन हवालदार पुढे येत म्हणाले, साहेब याद्या आणल्या आहेत. मग यादीप्रमाणे मोजणी झाली, शाळेप्रमाणे हजेरी झाली. यादीत माझं नाव नव्हतंच. परत तो अधिकारी ठोंबरेला म्हणाला, या बदमाशाचं नाव यादीत नाही, घोटाळा आहे काहीतरी. What is to be done? दुसरा ऑफिसर म्हणाला, सेंड हिम बॅक. माझ्या पायातलं त्राणच गेलं. माझ्या उजव्या हाताला आम्ही आलो ती पॅसेंजर होती, डाव्या हाताला तीन नंबरला मुंबई जाणारी जनता होती. मी मटकन खाली बसलो. तोच त्या हवालदारानं माझी मानगुट दाबीत मला उभं केलं. ठोंबरे माझ्याकडे दयेच्या नजरेने पाहत होता. मी त्याच्याकडे पाहिलं नाही, कारण माझा भविष्य काळ संपला होता. माझ्यासमोर हुंदकी देणारी पुष्पा आणि खाऊ की गिळू अशा नजरेनं पाहत पुष्पाचे प पु पी उभे होते. धन्यवाद.